संतोष पवार एसपी चषक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अंतिम सामन्यात एसजी मंगळवेढा संघानं 75,000 रुपये आणि ट्रॉफी पटकावली.
मार्ग फाउंडेशनच्या वतीनं नेहरू नगर येथील शासकीय मैदानावर संतोष पवार एसपी चषक क्रिकेट सामना भरवण्यात आला होता. गेल्या 4 दिवसांपासून रंगत असलेल्या संतोष पवार एसपी चषक टुर्नामेंटची फायनल सांगता झाली. या टुर्नामेंटमध्ये तब्बल 16 संघांनी सहभाग घेतला होता. एसजी मंगळवेढा आणि एसजे किंग सोलापूर यांच्यामध्ये अंतिम सामन्यात एसजी मंगळवेढा संघानं 75,000 रुपये आणि ट्रॉफी पटकावली. एसजे किंग सोलापूर यांनी सेकंड रनर ऑफ म्हणून 31,000 रुपये आणि ट्रॉफी, तर GS खली स्पोर्ट्स यांनी तिसरं बक्षीस 21,000 रुपये आणि ट्रॉफी पटकावली. या प्रसंगी संतोष पवार यांनी घोषणा केली की इथून सलग 5 वर्षांपर्यंत 1 लाखाचं बक्षीस असणारी टुर्नामेंट आयोजित करण्यात येईल. बेस्ट बॅट्समन म्हणून संदीप पवार, बेस्ट बॉलर स्वप्नील गायकवाड आणि उत्कृष्ट खेळाडू प्रथमेश राठोड यांना बक्षिसं प्रदान करण्यात आली. क्रिकेट सामन्याचे पंच म्हणून मोहसिन राधे, मोहसिन शीना आणि शंकर पवार यांनी काम पाहिलं. या प्रसंगी किरण चव्हाण, नवनाथ राठोड, आसिफ यत्नाळ, संतोष राठोड, प्रवीण राठोड, विक्रम राठोड, शंकर पवार आदींची उपस्थिती होती.
लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला इथे. मी तुम्हाला आज शब्द देतो, इथून पुढे 5 वर्ष दरवर्षी श्रावण महिन्यात ही स्पर्धा होणार. आणि पुढचं बक्षीस हीच पोरं ऑर्गनाईज करतील. पुढचं बक्षीस 1 लाख रुपयाचं असेल पहिल्या टीमसाठी. तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन. आजच तुम्ही ह्या गोष्टीचं डिक्लेरेशन घ्या आणि पुढच्या वर्षी आपण ही परत स्पर्धा घेऊया. खूप छान वाटलं मला. मी प्रत्येक आता जनरली मी कुस्त्यांच्या कार्यक्रमात, मार्ग फाउंडेशन कुस्त्यांच्या कार्यक्रमाला जास्त प्रोत्साहित देतं, खेळांना मी जास्त प्रोत्साहित करतो. युवकांना मला एक वाटतं की युवक सोलापूर जिल्ह्याचा हा पुढं आला पाहिजे, कुठल्या खेळाच्या माध्यमातून काय तो पुढं आला पाहिजे, सक्रिय असलं पाहिजे. कारण आत्ता सध्याची सोलापूरची परिस्थिती जशी थोडक्यात वेगळ्या टाईपची झालेली आहे. त्यामुळे तुमची मानसिकता, तुमचं फिटनेस हे चांगलं राहो. परमेश्वर तुम्हाला अशी चांगल्यांना चांगली सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना करतो.